Bhiwandi मनपा शाळा क्रमांक 45 या शाळेचे 1964 साली निर्माण झाले असून या शाळेस 60 वर्ष पूर्ण झाल्यास हिरक महोत्सवी वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण भादवड येथे संपदा नाईक मंगल कार्यालय येथे संपन्न झाला. भिवंडी महानगरपालिका शाळा क्रमांक 45 टेमघरपाडा भादवडच्या वतीने हिरक महोत्सवी वर्ष 1964 2024 स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभाचे आयोजन करण्यात आले. स्वर्गीय संपदा नाईक सभागृह, टेमघरपाडा, भादवड या ठिकाणी वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभाचे आयोजन करून अनेक मान्यवरांनी या कार्यक्रमात उपस्थित होते. तसेच यावेळी कार्यक्रमास अध्यक्षांची नेमणूक म्हणून भिवंडी निजामपूर महानगरपालिकेचे शिक्षण मंडळाचे माजी सभापती सुंदरजी नाईक यांची कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून करण्यात आली. तर यावेळी हिरक महोत्सवी वर्ष संपन्न करण्यात आला. यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांचे सन्मानचिन्ह देऊन स्वागत सन्मान शिक्षकांच्या वतीने करण्यात आले. भिवंडी महानगरपालिका शाळा क्रमांक 45 या शाळेच्या वतीने वार्षिक स्नेह संमेलनामध्ये सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे व माजी विद्यार्थ्यांचे स्वागत सत्कार देखील करण्यात आले. तसेच शिक्षकांचे देखील स्वागत सन्मान करण्यात आले. तर विद्यार्थ्यांचे व पालक यांना स्वागत सत्कार करण्यात आले.
भिवंडी महानगरपालिकेचे उपायुक्त राठोड सर आणि सन्माननीय सर्व व्यासपीठ, आजचा हा कार्यक्रम खूप आनंदाचा, मन भरून येणारा असा हा प्रसंग आहे. कारण 1/7/64, 1964ला त्यावेळी शाळा चालू झाली. त्या शाळेतले पहिले विद्यार्थी, पहिली बॅच आणि त्या बॅचचा विद्यार्थी या हिरक महोत्सवात उपस्थित आहे, याचा मला अभिमान, आनंद आणि गर्व आहे. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित पालकवर्ग, विद्यार्थी, शिक्षक वृंद आणि सन्माननीय पाहुणे यांचे खरोखर मी आभारी आहे. कारण 2:30 वाजल्यापासून सर्व पालक या कार्यक्रमाला उपस्थित राहून आनंद घेतात.
या कार्यक्रमात विविध नृत्य, वक्तृत्व आणि क्रीडा स्पर्धेत बक्षीस मिळाल्या असे विद्यार्थी अजून थांबलेले आहेत, कारण त्यांची अजून कला सादर व्हायची आहे. मी सर्व विजयी विद्यार्थ्यांना मनापासून त्यांचं अभिनंदन करतो आणि पुढच्या 2025 आणि 26 या वर्षात आपण याच्यापेक्षा चांगला प्रयत्न करू, आपण परत बक्षिसाची लयलूट लुटावी अशी माझी आशा आहे. या शाळा क्रमांक 45 विद्यार्थी या नात्याने मी सर्व पालकांचे, विद्यार्थ्यांचे आणि सन्माननीय पाहुण्यांचे, या शाळेचा माजी विद्यार्थी म्हणून मी सर्वांचे आभार मानतो. आजच्या या कार्यक्रमाला खरोखर बरेच दिवसाची आशा होती का हा कार्यक्रम व्हावा आणि खरोखर सर्व मुख्याध्यापक आणि माझ्यावर ज्यांचा विश्वास आहे सर्व शिक्षक, या शिक्षकांनी ह्या कार्यक्रमाची रूपरेषा आखताना मला विचारात घेतलं आणि त्यांच्या ज्या ज्या मागण्या होत्या, अडचणी होत्या, उदाहरणार्थ हॉल पासून सुरुवात होती, कारण हॉल मिळत नव्हता आणि हॉलसाठी निवडणूक अधिकाऱ्याकडे जाऊन थोडीशी सर बाचाबाची झाली, पण त्यांनी सांगितलं तुम्हाला उद्या मिळेल. ते पत्रक त्यांनी दिली, पासून सुरुवात होती. त्याच्यानंतर एवढा मोठा कार्यक्रम करायचा होता तर त्याची जबाबदारी सर्व शिक्षकांनी घेतली आणि थोडासा भार माझ्या माजी विद्यार्थी म्हणून माझ्या डोक्यावर ठेवला आणि ती मी आनंदाने तो स्वीकारला. माझ्या विद्यार्थ्यांना, विद्यार्थी आणि माझ्या 1964च्या बॅचच्या आणि पालकांना उद्देशून मी सांगेन, भक्ति की शक्ति में कमाल कर दिया, रास्ते की धूल को गुलाल कर दिया, फिर से नमन है आपके आगमन का, हमने हमारे हीरक महोत्सव का मालामाल कर दिया. आला आमच्या शाळा क्रमांक 45चा त्याच्यामुळे मान वाढवला आणि खरोखर ह्या कार्यक्रमाचा जो आज सोहळा बनतो, या सोहळ्याच्या प्रमुख सहभागात शाळेचे मुख्याध्यापक धुमाळ सर, विशेष मेहनत Hindurao sir, Swati madam, Mali madam, सगळे शिक्षक, सर्व शिक्षक यांनी मेहनत घेतली. माझ्या विद्यार्थी या होते त्यांना घरी पत्र देण्याची सुद्धा प्रत्येकाला त्यांनी तसदी घेतली. म्हणून मी त्या मुख्याध्यापक आणि शिक्षकांचे आभार मानतो. कामयाबी उन्हीं को मिलती है जिनके सपने में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, हौसले से उड़ान होती है. क्रीडा याच्यात पण भाग घ्या. आणि तर आजकाल सर शिकून सुद्धा नोकऱ्या मिळत नाही, परंतु क्रीडा खो खो असेल, लंगडी असेल, कुस्ती असेल, मलखांब असेल, कबड्डी असेल, याच्यात आपण हिरिरीने जर भाग घेतलं. आता पालकांना सुद्धा विनंती करतो की त्या मुलांना ज्यांची आवड आहे, खेळाची असेल तर अर्धा वेळ त्यांना खेळायला द्या, शिकायची असेल तर त्यांना 90% शिकण्यासाठी द्या, पण आपल्या मुलाचे गुण हेरून त्यांना पुढील जाण्यासाठी त्यांची इच्छा पूर्ण करावी. आजच्या या कार्यक्रमाला सर्व पाहुणे, कारण महानगरपालिकेचे सर्व जे अधिकारी आहेत तर आपल्या संघाचे मोहन भागवत आज भिवंडीमध्ये आलेले आहे आणि त्यासाठी ते सर्व तिथे उपस्थित आहे. आयुक्तांना पण सांगितलं, पण आज कार्यक्रम इकडे आहे, मला यायला उशीर होईल, तरी सुद्धा महानगरपालिकेतर्फे आम्ही राठोड साहेबांचे प्रतिनिधी म्हणून त्यांचे आभार मानतो. सर्व विद्यार्थ्यांचे, पालकांचे आभार मानून मी इथे थांबतो.
आदर तामुद्रेमध्ये जो काही हिरक महोत्सव हा साजरा करत आहात, त्यामध्ये मागील 2-3 दिवसापासून मला वाटतं कार्यक्रम कंटिन्यू चालू आहे आणि एक सुंदर शाळा, स्वच्छ शाळा असे नावलौकिक असलेली शाळा म्हणजे 45 नंबर शाळा आहे. कारण मी असिस्टंट कमिशनर चार्ज घेतल्यानंतर मला वाटतं माझी सेकंड का थर्ड व्हिजिट आहे या शाळेला. तर ही शाळा दिवसेंदिवस प्रगती करत आहे. विद्यार्थ्यांचा खूप मोठा याच्यामध्ये सहभाग आहे. विशेषतः करून शिक्षक लोक असतील, मुख्याध्यापक शिक्षक असतील, या सर्वांचा खूप मोठा वाटा आहे. कारण जसं संसार चालवताना आई वडिलांना कष्ट घ्यावं लागतात, तसे शाळा उभा करण्यासाठी, या शाळेला मोठे नाव करण्यासाठी, या शाळेला खूप मोठी भरारी घेण्यासाठी मुख्याध्यापक आणि शिक्षक वर्ग यांचा खूप मोठा वाटा असतो त्याच्यामध्ये. त्यामुळे त्यांना मी खूप खूप मनापासून धन्यवाद देतो.
आणि मराठी भाषा संवर्धन दिन हे मागील 8 दिवसामध्ये आम्ही विविध उपक्रम आपण महापालिकेमध्ये घेतो. तर मराठी भाषा ही महाराष्ट्राची अभिजात भाषा म्हणून आपण राजभाषा दर्जा मिळालेला आहे. त्यामुळे आपल्या मराठी भाषेचा नावलौकिक पूर्ण जगभरामध्ये चालू झालेला आहे आणि होत जाणार आहे. तर तुम्हाला पुनश्च मी सर्वांना अभिनंदन करतो की चांगला सुंदर कार्यक्रम. मला काही फोटो आले, खूप चांगले डान्स करताना वगैरे, किंवा सगळ्या मुलांचा पार्टिसिपेट खूप छान आहे याच्यामध्ये. तर सहाय्यक आयुक्त म्हणून काम करत असताना शाळेला जे काही मिळेल, जे मला देता येईल चांगलं, ते मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक आनंदाची गोष्ट आहे, सांगताना अभिमान वाटतं की 2005 नंतर नियुक्त झालेले शिक्षक हे 2005 पासून जसं जसं की एखादं चातक पक्षी असतो आणि जून महिन्यात पावसाचं पाण्याच्या थेंबाचा वाट बघत असतो, तसं शिक्षक मागील 15 ते 20 वर्षापासून ही योजना लागावी म्हणून अथक म्हणजे प्रयत्न करत होते आणि एवढ्या मला तो चार्ज मिळाला आणि मी ते 2 महिन्यामध्ये ती योजना पूर्ण केलेली आहे. ती सेंट्रल गव्हर्नमेंटची मंजुरी, राज्य शासनाची मंजुरी, त्याचबरोबर आपले माननीय आयुक्त अजय वैद्य साहेब, अतिरिक्त आयुक्त विठ्ठल डाके साहेब यांच्या सहकार्याने मी 2 वेळा पूर्ण केली आणि 27 तारखेला सोमवारी सकाळी 12 वाजता या शाळेमध्ये त्या NPS योजनेचा पहिला फॉर्म भरणार आहे. त्यामुळे तो एक इतिहास तयार होणार आहे. तर सर्व शिक्षकांना याबद्दल मी अभिनंदन करेन की तुमचे खूप दिवसाचा प्रलंबित प्रश्न माझ्या हातातून सुटतोय, याचा मला सार्थक अभिमान आहे. जास्त वेळ न घेता तुम्हाला हे कार्यक्रम केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि व्यासपीठावरती जेवढे जमलेले आपले सहकारी कमिटी मेंबर असेल, तुम्हाला पण खूप खूप अभिनंदन.
गुरु म्हणजे कोण? जे आपल्याला विद्या देतात. आणि तुम्ही आज जेवढे महाराष्ट्रामध्ये नाव कमवलंय, पूर्ण आपल्या 45 क्रमांकाच्या शाळेचं सर्व नाव दिलं, त्यातलं तर तुमचा जर एवढाच आहे तेवढा गुरुजनांचा आहे. त्यातल्या त्या सुंदर सरचं नाव घ्यावं वाटेल, कारण मी ज्यावेळेस त्याच्या कार्यक्रमाला आलो, त्यांचे भावबंध आहेत म्हणून मी बोललो आलो. त्यांना माहिती आहे माझं भाषा रोखठोक असते, मी कधी कोणाची स्तुती करत नसतो आणि ते बोलायचं असं तोंडावर बोलणार. पण ज्या ज्या वेळेस कार्यक्रम होतात, त्या त्या वेळेस त्या शाळेमध्ये, त्या त्या वेळेस स्वाती मॅडमच्या मुखातून मी ऐकतो की दादांनी हे दिलं, दादांनी ते दिलं. खरोखर परमेश्वर त्यांना अजून हो ही परमेश्वरची प्रार्थना, कारण नाटकी भाषा मला येत नाही, मी सरळ भाषेतला माणूस आहे. हे असं झालं तसं मी आगरी माणूस आहे आणि आगरी मध्ये घाबरत नाही. मला मी आगरी महोत्सवामध्ये पहिला प्रोग्राम केला आणि तिथे आगरी भाषेमध्ये कवी सुनील पाटील त्यांच्या गीताला मी संगीत दिलं.
आणि त्या संगीताला एवढी दाद मिळाली, म्हणजे तुम्ही एवढं लवकर एका तासामध्ये गाणे बसवलं बरं का. ते गीत एका तासामध्ये बसवलं. तुमच्या माध्यमिकच्या विद्यार्थिनी होत्या, माझ्या घरी येऊन आले आणि मी सगळं संगीताचं पूर्वी करायचो, नाटकांना संगीत नाटकं केलंय. हे सांगतात नाटकाला संगीत दिलं मी 25 नाटकांना. एका मुंबईला जाऊन 25 नाटकांना संगीत दिलं, मला कळतंय संगीत काय आहे.
किती छान आहे हे त्याचं प्रतीक आहे. इथे उपस्थित असलेल्या आजच्या हिरक महोत्सवी कार्यक्रमाचे जे अध्यक्ष आहेत, ज्यांचा सन्मान 1964 ला पहिले विद्यार्थी म्हणून झाला आणि त्या रांगेत जेव्हा ते सगळे विद्यार्थी पहिले विद्यार्थी शाळेचे उभे होते तेव्हा सगळ्यात सुंदर व्यक्ती कोण दिसत होती? तर सुंदर नाही. मग अध्यक्ष आणि त्यात पुन्हा त्या कार्यक्रमाचे पहिले आपल्या शाळेचे विद्यार्थी, त्या सर्वांमध्ये नावाप्रमाणे सुंदर दिसणं हे काही अजब आहे. हे आयुष्य त्यांना सुंदरच वाटत. सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी, एखाद्या शाळेची ओळख काय असते, शिक्षकाची ओळख काय असते? शिक्षकाची खरी ओळख ही त्याच्या विद्यार्थ्याकडून होत असते. विद्यार्थ्यांचं प्रतिरूप
आपण सगळेजण ऐकूया प्लीज. पालकांनी थोडं
शिक्षकात दिसत असतं, प्रतिबिंब शिक्षकात दिसत असतं, विद्यार्थ्यात दिसत असतं. तर विद्यार्थी कसा आहे हे शिक्षकाची परीक्षा घेत असतो. मग आजचा एवढा मोठा वैभवशाली कार्यक्रम पाहिल्यानंतर त्या मुलांच्या पुन्हा कलागुणांचं राज्यापर्यंत जो काही दर्जा गेलेला आहे तो दर्जा पाहिल्यानंतर आमचे शिक्षक कसे आहेत याची प्रचिती येते. आणि मग ही शिक्षकाची गुणवत्ता आणि ही शिक्षकाची खरी पोच पावती असते. या क्षणी एक फार महत्वाचं आठवण करून द्यायची वाटते की 1964 पासून केशव पाटील पहिले गुरुजी, पहिले गुरुजी केशव पाटील गुरुजी गुंदर्गीचे. त्यानंतर आजपर्यंत जेवढे जेवढे शिक्षक या शाळेला येऊन गेले, सेवा करून दिले, त्या सर्व शिक्षकांप्रती मी प्रथमतः नतमस्तक आहे. त्याला कारण असं आहे की जर 60 वर्षाचा हा लेखाजोखा असेल तर 60 वर्षामध्ये या शाळेचे विद्यार्थी प्रथम वर्गात पहिल्यापासूनच प्रत्येक क्षेत्रात पुढे आलेले आहे. ते एकदा हायस्कूलला गेलं ना तेव्हा सुद्धा ह्याच गावचे विद्यार्थी प्रत्येक क्षेत्रात पुढे आलेले आहे. हे गाव कसं वैभवशाली आहे ना, ते वैभवशालीचे कारण म्हणजे आतापर्यंत ज्या शिक्षकांनी सेवा दिली ना त्या शिक्षकांचे ते प्रतिबिंब आहे, म्हणून ह्या गावाचं नाव सर्व दूर आहे. म्हणून त्या सर्व शिक्षकांना खास करून मला वाटतं 25 वर्ष झाली, त्यांनी 25 वर्ष सेवा दिली या शाळेमध्ये, ते पाटील गुरुजी, त्या लक्ष्मण पाटील गुरुजींची सुद्धा आपण या क्षणी येते. दोन गोष्टी फार महत्वाच्या की शिक्षक कसा असावा, तर शिक्षकाचं प्रतिबिंब या विद्यार्थ्यात दिसलं, परंतु इथला शिक्षक सदानंद म्हात्रे सारखे आज या हिरक महोत्सवी वर्षामध्ये एक स्वतःचं पुस्तक प्रकाशित करतात. पण कोणतं पुस्तक? जे विद्यार्थ्यांना आवश्यक आहे ते पुस्तक. शिक्षक इथे असलेल्या सर्व पालकांना एक सांगू इच्छितो, ते पुस्तक आहे ना, त्याचं नाव काय? वक्तृत्वाची गुरुकिल्ली. मग जर का एखादा टाळा उघडत नसेल तर गुरुकिल्ली कशी असावी? तर अशी. तुमच्या मुलांचं भविष्य सर्वदूर पसरायचं असेल, उज्ज्वल व्हायचं असेल तर ही गुरुकिल्ली तुम्ही सर्वांनी आज पुस्तक रूपाने तुमच्या समोर आलेले आहे, ती खरेदी करा, खरेदी करा आणि ते पुस्तक घ्या आणि सर्वांनी यशाच्या गुरुकिल्लीपर्यंत नक्कीच पोहोचावं. माझ्या या साहित्यिक मित्राला मी मनापासून धन्यवाद देतो.
सध्या मराठी भाषा संवर्धन हा पंधरवडा सुरू आहे आणि हिरक महोत्सव म्हणजे 60 वर्ष आज या ऑगस्टपासून तर 24-25 पर्यंत 60 वर्ष पूर्ण झालेले आहे. या निमित्तानं शाळेने आयोजित केलेला स्नेहसंमेलन, विशेष म्हणजे आमच्या सदानंद म्हात्रे सर यांचं पुस्तक प्रकाशन, वक्तृत्वाची गुरुकिल्ली आणि सर्व विद्यार्थ्यांचा कौतुक समारंभ या उपस्थित संपन्न होत आहे. या प्रसंगी भिवंडी शहर महानगरपालिका शिक्षण मंडळाचे माजी सभापती आदरणीय सुंदरशेठ नाईक, संपूर्ण व्यासपीठ, त्यांनी आता मनोहर उल्लेख करून गेला की 2010 शिक्षण मंडळाचे सभापती झाले, परंतु शिक्षण मंडळात खऱ्या अर्थानं सर्व प्राथमिक शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना न्याय देण्याचं काम आणि प्रत्येक शिक्षकाच्या हृदयात ज्यांनी कर्मानं कर्तृत्वानं स्थान मिळवलं ते आमचे आदरणीय सुंदर काका. चांगल्याला चांगलं बोललं पाहिजे म्हणून तरी बोलून गेला. त्याच्यात मी बोलतोय की खूप चांगलं काम आपल्या काळात झालं, त्याची प्रचिती या 45 शाळा क्रमांकाने होते. या ठिकाणी या शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक आणि सर्व पालकवर्ग, खऱ्या अर्थाने या ठिकाणी आता बोललं पाहिजे. शिक्षकांचं कौतुक करताना या शिक्षकांनी विद्यार्थ्यांचं कौतुक केलं, विद्यार्थ्यांच्या पालकांचं कौतुक केलं, शाळा व्यवस्थापन समितीचं कौतुक केलं. नवे नवे तर 1964ची पहिली बॅच, त्यामध्ये सुंदर काका आहेत, अनेक जण या ठिकाणी उपस्थित आहेत, यांचाही सन्मान केला. कसं असतं माहिती का, कौतुक करणारे फार कमी असतात. तुम्ही त्यांचं कौतुक केलं, परंतु आम्ही व्यासपीठ म्हणून तुमच्या सर्व शिक्षकांचं कौतुक आम्ही करतो. हे विशेष बाब. सध्याच्या काळामध्ये एखाद्या माणसाविषयी चांगलं बोलणं किंवा एखाद्या कार्यक्रमाविषयी चांगली प्रतिक्रिया देणं हे सुद्धा काही त्यांना जमत नाही.
मी या ठिकाणी खरोखर शाळा क्रमांक 45 घोलप सर आणि सर्व शिक्षकांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. त्याचं कारण असं आहे तर विद्यार्थ्यांमधील सुप्त गुण ओळखून त्या सुप्त गुणांचं संवर्धन करण्याची जबाबदारी या शाळा क्रमांक 45 मध्ये सगळ्या शिक्षकांनी घेतलेली आहे. वर्षभरात नव्हे तर या किती वर्ष, मला 2012 पासूनचा हा कार्यक्रम बघितला तर 45 क्रमांक शाळा क्रमांक 45 शिक्षकांचं आणि विद्यार्थ्यांचं कौतुक कौतुक करून आम्ही थकतोय. या ठिकाणी वक्तृत्वातून गुरु दिली या पुस्तकाचं प्रकाशन झालेलं आहे. साहित्य विभाग विकास मंडळ टेमघर या संस्थेचे क्रियाशील संचालक श्री सदानंद म्हात्रे, आमचे व्यवसाय बंधू, खरं पाहता मराठी साहित्य आणि मराठी वाङ्मय हे वटवृक्षाप्रमाणे दडलेलं आहे, परंतु या वटवृक्षाला अनेक फांद्या आहेत. त्याच्यापैकी एका फांदीवर बसण्याचं काम सदानंद म्हात्रेने केलेलं आहे. आणि फांद्या बोललो म्हणजे कविता आहे, कथा आहे, कादंबऱ्या आहेत आणि ललित लेख आहेत, ग्रंथ आहेत, हे सगळं मराठी साहित्याचे वाङ्मय आहे, मराठी साहित्य आहे. आणि त्याच्यापैकी आज सदानंद म्हात्रे लेखक म्हणून किंवा त्याला स्वतःच्या मुलींपासून अनन्या आणि संस्कृती या दोन मुलींच्या वक्तृत्वामधून त्याला जे सुचलं किंवा त्याला जे अनुभवलं किंवा त्याला जी प्रेरणा मिळाली त्या प्रेरणेतून सदानंद म्हात्रेंचे पुस्तक लिहिलं. त्या पुस्तकाबद्दल मी त्याचं मनस्वी अभिनंदन करतो आणि त्याला पुढील या साहित्य क्षेत्राची वाटचाल यशस्वी करण्यासाठी शुभेच्छा देतो. विशेष म्हणजे या ठिकाणी खरोखर आज येऊन असं वाटलं की आज हा संपूर्ण हॉल मी 3:45 वाजता आलो, 3:45 वाजल्यापासून सर्व हॉल भरलेला आहे. विद्यार्थ्यांची मानसिकता ही मीही जाणतो, म्हणून आवडता घेऊन पुन्हा सदानंद म्हात्रे आणि सर्व शिक्षकांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो.